आज अमरावतीमध्ये आमचे तीनही जिल्हाध्यक्ष श्री नितीन धांडे, श्री भिलावेकर, श्री रविराज देशमुख यांचा पदग्रहण समारंभ आज पारित पडला. आज सकाळपासूनच महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अहिल्यादेवी राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त खूप कार्यक्रम पार पडले. आज अमरावतीमध्येही राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जन्म जयंतीनिमित्त पारधी समाजाला चौपन्न वस्त्यांना आयडेंटिफाय करणे, त्यांना रोजगारभिमुख करण्याकरता साडेतीन कोटी रुपयाच्या विविध व्यावसायिक वस्तूचे वाटप त्या ठिकाणी झालं. या जिल्ह्यातल्या आठशे अपंगांना साहित्य वाटप कार्यक्रमात झाला. आणि आता जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यामध्ये मी म्हणजे आलो मेळाव्यामध्ये आलो तेव्हा कार्यकर्त्यांनी एक संकल्प केला आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही जिल्ह्यामध्ये, महानगरपालिकेमध्ये आम्ही सोबत लढू आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या सूचना आहेत की सर्व निवडणुका महायुतीमध्ये लढायच्या आणि महायुतीने सर्व निवडणुका जिंकायच्या, असा भारतीय जनता पार्टीने विचार केला आहे आणि भारतीय जनता पार्टीने कार्यकर्त्यांना अशा सूचना दिल्या आहेत.
नवनीत न्यायालयाच्या निकाला.